बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे हा जिल्हा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू बनलाय. बीडमधून दररोज नवनवीन माहिती समोर यायला लागली. बीडमधली वाढत चाललेली गुन्हेगारी, बीडमधली जातीय समीकरणं या साऱ्यांची चर्चा होऊ लागली. बीडच्या केज तालुक्यातल्या Avaada कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे विष्णू चाटे याच्या मोबाईलवरून दोन कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली होती. ही मागणी पूर्ण न झाल्यास हातपाय तोडण्याची, कायमची वाट लावण्याची धमकी Walmik Karadने दिली होती, असा आरोप Walmik Karadवर आहे. तपास यंत्रणेला हे कॉल रेकॉर्डिंग मिळाल्यानंतर सीआयडी या आवाजाचा नमुना तपासते. हा आवाज वाल्मिकचाच आहे का याची खातरजमा केली जाते. अशात या Avaada कंपनीबाबत आणखी एक अपडेट समोर आली आहे. Avaada energy या पवन ऊर्जा कंपनीतल्या पंजाबच्या मजुराचा केज रोडवर मृत्यू झाल्याचं समोर आलंय. या व्यक्तीचा मृत्यू सर्पदंशाने झालाय अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. पंजाब राज्यातला हा कामगार केज तालुक्यातल्या मस्साजोग इथल्या Avaada energy या पवन ऊर्जा कंपनीत मजूर म्हणून काम करत होता. त्याचं नाव रचपाल हमीद मसीह असं होतं. तो पंजाब राज्यातल्या गुरुदासपूरचा रहिवासी होता. केज शहरातल्या केज अंबाजोगाई रोडवर असलेल्या बारसमोर त्याचा मृतदेह रस्त्यावर पडलेला आढळला. केज पोलिसांनी हा मृतदेह पीएम करण्यासाठी ताब्यात घेतलाय. या व्यक्तीचा मृत्यू सर्पदंशाने झाला अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणाचा तपास केज पोलीस करतायत. त्यामुळे या मृत्यूचा संबंध सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी आहे का याचाही तपास केला जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात ज्या ज्या अपडेट्स येतील आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.